महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज नाशिक येथे सेवानिवृत्त प्राचार्य पत्नीची हत्या करून त्यांनी जीवन संपवले दुर्दैवी घटना सेवानिवृत्त वृद्ध प्राचार्याने आपल्या वृद्ध प्राचार्य पत्नीचा गळा दाबून खून केल्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवल्याची घटना काल दिनांक का नऊ एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडली आहे उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी वय अठ्ठ्याहत्तर यांनी त्यांची पत्नी सेवानिवृत्त लता मुरलीधर जोशी वय शहात्तर यांचा गळा दाबून तिला जीवित ठार मारले यानंतर मुरलीधर जोशी यांनी ही गळफास घेऊन स्वतःचे आयुष्य संपवले जेलरोड दुर्गामाता मंदिराच्या पाठीमागे सावरकरनगर देवनगरी कॉलनी येथे हे दोन्ही वृद्ध जोडपे राहत होते दोघेही सेवानिवृत्त प्राचार्य असून त्यांची दोन्ही मुले मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक झाली आहेत काही वर्ष मुंबई येथे मुलांकडे राहिल्यानंतर करमत नसल्याने दोघही जेलरोड येथील एकदंत अपार्टमेंटमध्ये आपल्या जुन्या घरी पुन्हा येऊन राहत होते पत्नी लता जोशी या दोन तीन वर्षापासून आजाराने त्रस्त होत्या त्यामुळे मुरलीधर जोशी हे पत्नीची व्यथा बघू शकले नसावेत त्यामुळे हा निर्णय घेतला असावा अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून मिळाली आहे सदर घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलिस आयुक्त डॉक्टर बारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली पोलिसांना घटनास्थळी मुरलीधर जोशी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सुद्धा मिळाली आहे चिठ्ठीत नमूद केले आहे की मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे तसेच माझी पत्नी सेवानिवृत्त प्राचार्य लता मुरलीधर जोशी हिचा गळा दाबून तिचा मी शेवट करत आहे आमची सेवा करणारे घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या चालू खात्यातून पन्नास हजार रुपये देत आहे कारण तिने आमची खूप सेवा केली आहे आम्ही जे काही करतो आहे यात कोणाचाही दोष किंवा कारस्थान नसून आम्ही हे मनस्वी करत आहे आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने व पैसे देखील ठेवले आहेत माझ्या मुलांनी मला माफ करावे अशी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांनी ताब्यात घेतली असून पुढील चौकशी सुरू आहे या दुर्दैवी प्रकारामुळे हळहळ व्यक्त होत असून आज सकाळी त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशी दिंडोरी वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा